नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार सव्वीस करिता आपण प्रिपरेशन करीत आहोत. दरवर्षी M H SET examination ही असिस्टंट प्रोफेसर या पदाकरिता वर्षातून एकदा ही एक्झाम होतं आणि दोन हजार पंचवीसची एक्झामिनेशन जूनमध्ये झालेली आहे, त्याचा रिझल्ट देखील आलेला आपण बघतोय. आता अनेक विद्यार्थी मित्र ट्वेंटी ट्वेंटी सिक्स म्हणजे दोन हजार सव्वीसच्या एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहेत. तर त्यासाठी लक्षात घ्या मित्रांनो, लास्ट ॲटलिस्ट फाईव्ह इयर्सचं जे क्वेश्चन पेपर आहे म्हणजे प्रश्नपत्रिका जे असतं त्याचं आपण डिटेलमध्ये ॲनालाइज करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण अनेकदा बघतो की एक्झामिनेशनमध्ये जे आहे ना रिपीटेड टॉपिक येतात है ना, वारंवार रिपीट होणारे आपल्याला काय दिसून येतात, टॉपिक येताना दिसून येतात. अशा वेळी जर आपण सव्वीसच्या एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात तर हा जो क्वेश्चन पेपर आहे, प्रश्नसंच आहे, ॲटलिस्ट फाईव्ह इयर्सचं तरी तुम्हाला प्रश्नसंचाचा अभ्यास, संपूर्ण विश्लेषण, प्रश्न कसं विचारलं, कुठल्या टॉपिकवर कशा प्रकारे फोकस केलेला आहे, प्रश्न विचारण्याची शैली काय आहे हे आपल्याला माहीत असावं. कारण या एक्झामिनेशनमध्ये PAPER-1 हा कॉमन आहे, जनरल पेपर आहे. आता सगळ्याच विद्यार्थी मित्रांना हा पेपर द्यावा लागतं आणि आपल्या एक्झामिनेशनमध्ये maximum eighty to ninety plus score करण्यासाठी हा पर्टिक्युलर पेपर खूप महत्त्वाचा ठरेल. आता हा एवढा महत्त्वाचा पेपर आहे तर त्याचं नियोजनसुद्धा आपल्याला व्यवस्थितरित्या करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर सव्वीसच्या एक्झामिनेशनचं आपण प्रिपरेशन करीत आहात तर आजचा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत बघायचा आहे आणि यामध्ये ज्या महत्त्वपूर्ण गोष्टींचं समावेशन केलेलं आहे, टॉपिक्सचं आपण समावेशन केलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थितरित्या करायचं आहे. आपल्या प्रिपरेशनला आणखीनच सव-, समोर नेण्यासाठी दोन हजार सव्वीससाठी आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत. बारा जानेवारीपासून, अ, आपली नवीन बॅच सुरू होत आहे. तर यामध्ये लक्षात घ्या, M H SET exam plus U G C NET examination अशा दोनही पेपरचं तुम्हाला हा कंप्लीट कोर्स आहे. जर आपण सेट एक्झामिनेशनसाठी कोर्स लावत आहात तर नेट एक्झामिनेशनचा PAPER-1 हा फ्री ऑफ कॉस्ट असेल. म्हणजे नेट आणि सेटमध्ये असणारा PAPER-1 आपलं या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून कव्हर होणार आहे. सो डेली बेसिसवर आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळणार. नेटसाठी एक क्लास मिळेल डेली लाईव्ह आणि सेटसाठी एक क्लास मिळणार आहे. अशा प्रकारे दोन लाईव्ह सेशन असेल. या लाईव्ह सेशन्सच्या माध्यमातून दहा युनिट्स आपलं कव्हर होईल. या दहा युनिट्स आपल्याला पाहिजे तितक्यादा आपण रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. कुठलंही रेफरन्स बुक न वापरता फक्त नोट्स जरी वापरलं तरीही एक्झामिनेशन हंड्रेड पर्सेंट आपण क्वालिफाय होणार आहात.
लास्ट टेन इयर्सचं पी वाय क्यूज ॲनालाइज करण्यासाठी सोल्युशन सोबत आपल्याला मिळणार आहे. आणि लक्षात घ्या, एक वर्ष म्हणजे वन इयर्सची याची व्हॅलिडिटी आहे. ठीक आहे, तर जरी तुम्ही आज या कोर्सला जॉईन करता तरीही एक वर्षापर्यंत या कोर्सची व्हॅलिडिटी राहणार आहे. फीज आहे तीन हजार रुपये, यावर डिस्काउंट मिळेल, मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच बारा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या नवीन बॅचला आपण जॉईन करा. सोबतच मित्रांनो, पेपर टू देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. एम एच सेट एक्झामिनेशनमध्ये PAPER-1 जसं महत्त्वाचं आहे त्याचप्रमाणे पेपर टू देखील महत्त्वाचं आहे. पेपर टूमध्ये commerce, management, computer science, political science, life science या व्यतिरिक्त लायब्ररी सायन्स देखील अवेलेबल आहे. हिस्ट्री आहे, इकॉनॉमिक्स, मराठी, केमिस्ट्री, इंग्लिश, हिंदीचं कोर्स अवेलेबल आहे. फीस दहा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आठ हजारमध्ये हा कोर्स. यामध्ये PAPER-1 हा फ्री आहे, लक्षात घ्या. सोबतच वन इयर्सची व्हॅलिडिटी मिळेल. ओके, कंप्लीट वन वर्षासाठी हा कोर्स असणार आहे. ऑफिशियल नंबर्स आहे. पेपर टूची देखील बॅच आपण बारा जानेवारीपासून सुरू करीत आहोत, याला जॉईन करा. येऊया आपल्या मेन टॉपिककडे. तर टोटल लक्षात घ्या, सेट एक्झामिनेशनमध्ये फिफ्टीन क्वेश्चन्स असतात, पन्नास असणार आहे प्रश्न, शंभर गुणांसाठी, प्रत्येकी दोन गुण एका प्रश्नावर, एक तासाचा इथे कालावधी असतो. आता इथेच हा कालावधीच मेजर आपल्याला रोल प्ले करताना दिसून येतं. पण टॉपिक जर आपण व्यवस्थित अभ्यास केलेले किंवा जे महत्त्वाचं फॅक्ट्स तुम्हाला सांगित आहे ते जरी आपण व्यवस्थित केलेलं तरीही आपण येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये मॅक्सिमम स्कोअर करू शकता. तर इथे अध्यापनाचं स्तर अभ्यास करा. ठीक आहे, दोन हजार वीसचा आपण प्रश्नसंच बघित आहोत आणि त्यामध्ये M L T, U L T आणि आर एल टी यांवर प्रश्न विचारलेला आहे आणि स्पेशली आर एल टीवर प्रश्न आहे दोन हजार वीसमध्ये. Then individual differences, Swayamprabha, जे पारंपरिक अध्यापन सहाय्यक प्रणाली आहे, सपोर्ट सिस्टम आहे, त्यावर प्रश्न आणि इव्हॅल्युएशनचे असे पाच पाच प्रश्न जे आहे आपल्याला teaching aptitude teaching aptitude unit वनवर विचारलेला आहे. ठीक आहे, then आहे आपलं सॉक्रेटिसचं मेथड, सत्यशोधनाची जी पद्धत आहे, एक्सपेरिमेंटल रिसर्च, रिसर्चचे लिमिटेशन काय असतं, केंद्रीय प्रवृत्तीचे माप, सेंटर टेंडन्सीजविषयी आणि रिसर्च पेपर, संशोधन लेख कसं लिहितात यावर पाच प्रश्न. म्हणजे हे झाले आपले रिसर्च युनिट टू यावर प पर्टिक्युलर आलेले प्रश्न किंवा आलेले टॉपिक. त्यानंतर कम्युनिकेशनचं सायकल विचारलेलं आहे. The major component of communication हा एक टॉपिक इथे विचारलेला आपल्याला दिसून येतं. त्यानंतर टाइप्स ऑफ कम्युनिकेशन आणि कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ मास मीडिया अशा प्रकारचं चार प्रश्न आणि एक प्रश्न होतो संप्रेषणाच्या आधारित अशा प्रकारचं हे युनिट फोरवर विचारलेले आपले प्रश्न. या व्यतिरिक्त युनिट थ्रीचं जर विचार केलं, कम्प्रिहेन्शनवर आधारित पाच प्रश्न आलेले होते. ओके, यानंतर तुम्हाला अल्फाबेटिकल ए बी सी डीचं फॉर्म सॉल्व्ह करायचं होतं, ॲव्हरेज काढायला दिलेलं आहे, चक्रवाढ व्याज कसं सोडवतात, करेक्ट ऑर्डर इंडियन लॉजिकवर प्रश्न आहे, डायग्राम थ्रू जे आहे असं डायग्राम थ्रू रिलेशनशिप तुम्हाला काय करायचं आहे सोडवायचं होतं, व्हॅलिड कन्क्ल्युजन. हे पूर्णतः जे आपण तीन युनिटचा भाग बघतो त्यावर आधारित हे संपूर्ण प्रश्न आहे. आता इथे संवादाचे प्रकार वगैरे आपण बघू शकता. भारतीय जे इंडियन लॉजिक आहे, ठीक आहे, नातेसंबंध डायग्राम थ्रू विचारलेला आहे, वैध निष्कर्ष जे आहे, असं तीन युनिट म्हणजे मॅथमॅटिकल रिझनिंग, लॉजिकल रिझनिंगवर हे दोन युनिटवरील हे प्रश्न विचारलेले, टू युनिट्स. एक युनिट आहे डी आयची, पण या क्वेश्चन पेपरमध्ये डी आय दोन आहे. एक म्हणजे ग्राफिकल जे आपलं असतं ना, ग्राफिकल डी आय जे आहे तो विचारलेला. Then इन्फॉर्मेशिव इन्फॉर्मेटिव्ह बेस माहितीवर आधारित तीन प्रश्न डी आयचं आपल्याला सोडवायचं होतं, लक्षात घ्या. ठीक आहे, असे दोन आपल्याला काय दिसून येतं या प्रश्नसंचामध्ये, दोन प्रकारचे D I. Then I C टीची जी टर्म्स आहे, फुल फॉर्म शॉर्ट फॉर्म जे असतं है ना, शब्दावली म्हणू शकता, हां, यावर प्रश्न विचारलेला आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं जो ॲक्ट आहे या ॲक्टवर प्रश्न. Then first computer, कम्प्युटरचं संपूर्ण हिस्ट्री आपल्याला इथे जे आहे अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. Then गव्हर्नमेंटचे जे वेब पोर्टल आहे त्याचं इन्फॉर्मेशन व्यवस्थित लिहा, कारण खूप गरजेचं आहे याचा अभ्यास करणं. Digital initiative for higher education हा तर फिक्स प्रश्न आहे, दरवर्षीच येतं. हे जे वेस्टेज असतं म्हणजे हानिकारक कचऱ्यांचे प्रकारही असतात बरं, आणि त्यावर प्रश्न आहे. कॉन्फरन्स ऑन एन्व्हायरमेंट आपल्याला हा टॉपिक दरवर्षीप्रमाणे महत्त्वाचं ठरेल. Then biomedical wastage काय असतं हा एक महत्त्वाचं पॉईंट आहे इथे. लॅ लँडस्लाईड जे आहे, भूसंकलन जोखीम जे आहे याचा तुम्ही अभ्यास करा. हे संपूर्ण प्रश्न आहे आपले एन्व्हायरमेंट युनिट क्रमांक नाईनवर आधारित हे प्रश्न विचारलेले. सरते शेवटी विचारलेला आहे आंतरराष्ट्रीय स्वैर संघटन, हा सुद्धा एन्व्हायरमेंट आपले युनिट नाईनचेच प्रश्न आहे. Then गुरुकुल शिक्षण, ठीक आहे, गुरुकुल शिक्षणामध्ये वसू जे पद असतं त्या संबंधित प्रश्न आहे. विद्यापीठ शिक्षण आयोग, university education commission nineteen forty eight म्हणजे राधाकृष्णन आयोगांवर प्रश्न आहे. यू जी सीचं उच्च शिक्षणात काय भूमिका आहे आणि निरीविषयी विचारलेला प्रश्न आहे. संपूर्णतः जेव्हा आपण आता तुम्हाला काय करायचं आहे, सिलेबस तुम्ही समोर ठेवा. आता सिलेबस जर मित्रांनो समोर असेल तर हे सगळे मुद्दे तुम्हाला नोट डाऊन करण्यामध्ये मदत होईल. सोबतच एक्झामिनेशनच्या प्रिपरेशनला आणखीनच समोर नेणारे हे टॉपिक्स आहे. याचं पी डी एफ फाईल जे आहे मित्रांनो, पी डी एफ फाईल, कारण याचं फाईल असणं तुमच्याकडे खूप गरजेचं आहे, त्यामुळे तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी हे शेअर करते, जेणेकरून अभ्यास करीत असताना एक दृष्टी तुम्ही यावर सुद्धा टाकू शकता. आणि सोबतच लक्षात घ्या, बारा जानेवारीपासून नवीन बॅच सुरू होते. या बॅचला तुम्ही जॉईन करा. ऑफिशियल्स नंबर्स दिलेले आहे. या कंप्लीट बॅच थ्रू आपलं नेट एक्झामिनेशन जे आहे त्याचं PAPER-1 याचं प्रिपरेशन आपल्या होणार आहे आणि सोबतच सेटचं जो PAPER-1 असतं ह्याचं सुद्धा अभ्यास होईल. म्हणजे एक सोबत दोनही PAPER-1 तुम्ही व्यवस्थित अभ्यास करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चरला बघत चला. Thank you so much.